नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, आउट हाऊसमध्ये अद्वैत आलेला असतो. तिथे आल्यानंतर दाराला कडी लावून घेतो आणि त्याने आणलेल्या बॅगमधून सगळं काही लाईटिंगचं सामान हळूहळू बाहेर काढू लागतो. सजावट हा तो करणार असतो. रोहिणी आता बाजूला उभी राहिलेली असते आणि खिडकीमधून सर्व गंमत ती पाहत असते. अद्वैत अगदी प्रेमाने कलासाठी डेकोरेशनचं साहित्य आणलेलं असतं, ती साईडला करत असतो. लाईटिंग वगैरे सर्व घरभर त्याने पसरलेली असते. लाईटिंगच्या माळा वगैरे त्याने लावलेल्या असतात. सगळे बलून्स तो आता हळूहळू फुगू लागतो. मशीन देखील त्याने आणलेली असते. रेड कलरचे हार्टचे जे बलून असतात, अगदी सुंदर अट्रॅक्टिव्ह असे बलून्स त्याने आणलेले असतात आणि सुरुवातीला काही बलून्स फुगवताना फुटलेले देखील असतात. त्याने मशीनने सर्व बलून्स अगदी फुगवून साईडला ठेवलेले असतात. हार्ट शेपचे बलून हा अगदी छान वाटत असतात त्या रूममध्ये. अद्वैत सगळं काही कलाला इम्प्रेस करण्यासाठी प्रयत्न करत असतो. इकडे रोहिणी आलेली असते आणि ती म्हणते, अरे वा अद्वैत, तुझे प्रयत्न तर खूप छान चाललेले आहेत. बघच आता तू जी डेट प्लॅन करणार आहे ना, तेव्हा मी कसं शॉर्ट सर्किट करते. असं तिचं प्लॅनिंग असतं की अद्वैतला करंट बसवण्याचं आणि त्यातून शॉक लागून मोठी दुखापत करण्याचं तिचं प्लॅनिंग असतं. अद्वैत सगळे बलून जे असतात ते फुगून झालेले असतात आणि इतके सुंदर छान असे बलून्स त्याने फुगवलेले असतात. गुलाबाच्या पाकळ्या देखील त्याने आणलेल्या असतात. सर्व टेबलवरती त्या पाकळ्या मस्तपैकी तो पसरलेल्या असतात आणि सजावट तर अतिशय उत्तम त्याने केलेली असते. अद्वैत खरंच कलासाठी खूप बदलून गेलेला असतो आणि तिच्यासाठी डेट प्लॅन करणं आणि बाकीच्या गोष्टी यामधूनच त्याचं प्रेम सिद्ध होत असतं. त्याने मस्त फुलांनी सजावट केलेली असते, लाईटिंग लावलेली असते, बलून्स त्याने आणलेले असतात आणि हा खूपच सुंदर प्रयत्न त्याने केलेला असतो कलाला इम्प्रेस करण्यासाठी. इतकं सगळं सुंदर मनासारखे डेकोरेशन वगैरे, हे डेट अशी अविस्मरणीय डेट होणार असते. अद्वैत सगळे फुलं पसरत असतो आणि सगळीकडे फुले टाकून कला दरवाजात उभी असते आणि तिला हे सर्व पाहून खूप खुश होतो. अद्वैत तिच्यावरती फुले टाकत असतो. ती एक एक पाऊल रूममध्ये येत असते. अद्वैत तिच्याकडे बघतच राहिलेला असतो आणि तिच्यावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव तो अगदी प्रेमाने करत असतो. कला जेव्हा हळूहळू रूममध्ये येते तेव्हा अद्वैत तिचा हात घेण्यासाठी हात पुढे करतो. कला देखील अगदी प्रेमाने खुश होऊन तिचा हात त्याच्या हातामध्ये देत असते. कला आणि अद्वैत हे दोघंही आता सोफ्यासमोर उभे राहिलेले असतात. तिच्या अंगावरती जे हार्ट शेपचे बलून्स असतात, ज्या गुलाबाच्या पाकळ्या असतात, ते अद्वैत तिच्यावरती टाकत असतो आणि प्रेमाचा वर्षाव हा अशा पद्धतीने तो करत असतो. हळूहळू त्याने हातामध्ये हात घेत कलाला सोफ्याजवळ आणलेले असते. दोघंही तिथे उभे राहिलेले असतात.
दोघंही मिळून अक्षरशः छान असा कपल डान्स ते करत असतात. दोघंही एकमेकांमध्ये गुंतून गेलेले असतात. छानसं असं वातावरण रोमॅन्टिक झालेलं असतं. लाइटिंग, फुले, सुगंध, अक्षरशः अविस्मरणीय क्षण होणार असतो. दोघंही एकमेकांकडे पाहून हरवून गेलेले असतात. मस्त मधुर असं गाणं बॅकग्राऊंडला सुरू असतं. कला सोफ्यावरती बसलेली असते आणि दोघांनी डान्स केलेला असतो. कला आणि अद्वैत हे दोघंही देहभान विसरून अगदी एकमेकांसोबत आनंदाचे क्षण व्यतीत करत असतात. अशी कॉफी डेट आपल्यालाही पाहायला खूप मजा येत आहे. कलाला अद्वैत हा त्याच्या कुशीमध्ये घेत असतो. मागून येऊन त्याने घट्ट मिठी मारलेली असते आणि दोघंही एकमेकांकडे पाहतच असतात. इतक्यात आपल्याला पाहायला भेटत आहे की दोघंही खूप आनंदी वातावरणामध्ये असतात. अद्वैत हा कलाला सोफ्यावरती बसवतो आणि तिला बसायला सांगून कॉफीचे जे मग असतात ते मग तो घेऊन येतो आणि चेस करून दोघंही आता कॉफी पिऊ लागतात. अद्वैत म्हणतो, अगं थांब थांब एक मिनिट. अद्वैत हा आपल्याला पाहायला भेटत आहे की बबल्स जे काही बलून्स असतात ते उडवत असतो आणि दोघंही मिळून कॉफी पित असतात. दोघांची खूप छान अशी डेट सुरू असते. अद्वैत कलासोबत गप्पा मारत असतो आणि कला अद्वैतकडे पाहत असते. अद्वैत कलामध्ये अतिशय सुंदर अशी डेट झालेली आपल्याला पाहायला मिळाली. कला हळूच अद्वैतच्या खांद्यावरती येऊन डोकं ठेवत असते आणि त्यांचं अद्वैत जो काही बोलत आहे ते अतिशय प्रेमाने ते ऐकत असते. अद्वैतलाही ते खूप छान वाटत असतं. कला आणि अद्वैत एकमेकांमध्ये रंगून गेलेले आहेत. हा सुंदर क्षण आज आपल्याला पाहायला मिळाला. अद्वैत कलाला हाक मारतो. इतक्यात अद्वैत हा जागा होतो आणि बघतो, अरे हे तर काय स्वप्नच होतं. आणि कलाच्या स्वप्नांच्या दुनियेमधून तो बाहेर आलेला असतो. सगळं सामान जे असतं ते त्याने आवरलेलं असतं.